नुकसानग्रस्त युवा शेतकऱ्याने पाण्यामध्ये बसूनच कृषिमंत्र्यांना विनंती केली आहे.
सोलापूर जिल्ह्यात मागील एक दोन दिवसाच्या मुसळधार पावसानं शेतकऱ्यांच्या चिंतेत अधिक भर घातली असून दोन एकरावर पिकवलेलं टोमॅटो पीक पूर्णतः पाण्याखाली गेल्यानं नुकसानग्रस्त युवा शेतकऱ्यानं पाण्यातच बसून कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांना आर्त विनंती केली. दरम्यान आम्हाला पंचनामा आणि नुकसान भरपाई नको, आम्हाला फक्त हमीभाव द्या असं या शेतकऱ्यांनी म्हटलं. त्याच्या शेतात सुमारे दहा ते बारा लाख रुपयांचं टोमॅटो पीक होतं, मात्र पावसामुळे संपूर्ण बाग पाण्याखाली गेल्यानं या पिकांचं पूर्णतः नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान शेतकऱ्यांनी आपला रोष व्यक्त करत अधिवेशनात शेत नाही फक्त खेळ असं चाललेलं आहे. युवा शेतकऱ्यानं अधिवेशनात सुरू असलेल्या सत्ताधारी आणि विरोधकांच्या वादावरही संताप व्यक्त केला. सरकारनं शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी आग्रही मागणी त्यांनी यावेळी केली. याबाबतची अधिक माहिती मोहोळ बेगमपूरचे युवा शेतकरी लखन माने यांनी दिली आहे.
एक महाराष्ट्र शासनाला मी सांगू इच्छितो की आता नवीन कृषी मंत्री झाले दत्तात्रय मामा भरणे, हे इंदापूरचेच आहेत, कारण त्यांच्याच भागातून आम्ही येतो, सोलापूर जिल्ह्यातून. आमच्याकडे एवढी भयान पावसानं खरं तर आमच्या या टोमॅटो पिकाचं नुकसान केलंय. आम्हाला कुठला याचा पंचनामा नको आहे, आम्हाला याची नुकसान भरपाई नको आहे, आम्हाला याचा पीक विमा नसतो. टोमॅटोला तर पीक विमा नसतोच, परंतु आमच्या शेतमालाला योग्य हमीभाव मिळावा किंवा तुम्ही जरा टोमॅटो वाढायला लागलं तर तुम्ही डायरेक्ट बाहेरून आयात करता, ते कुठेतरी थांबवा. कारण शेतकरी सगळ्या पाऊस असला की पावसाला लढतोय, पाऊस नसला की त्या निसर्गाशी लढतोय, या सगळ्या गोष्टी शेतकऱ्याला बघायला मिळतात. परंतु महाराष्ट्र शासनाचं सगळं अधिवेशनमध्ये ह्याचा ह्याचा ह्यानं मारलं, ह्यानं त्याला मारलं, ह्यानं रमी खेळला, त्यानं बार चालवला, ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र शासना अधिवेशन तर असंच गेलंय. पण या अधिवेशनामध्ये शेतकऱ्याच्या भूमिका किंवा शेतकऱ्याच्या प्रश्नावर एकाही मंत्र्यानं किंवा एकाही आमदारानं आवाज उठवला नाही की शेतकऱ्याची परिस्थिती काय चालली किंवा शेतकरी काय करतो. पाऊस झाला जास्त झाला तर याला नुकसान भरपाई म्हणत नाही, आता खाली उडीद आहे, वरती टोमॅटो आहे, सगळ्या पिकाचं नुकसान आहे. आज टोमॅटोमध्ये अक्षरशः झाडं पाण्यात आहेत सध्या. मी बसलोय म्हणजे काय, मी काय इथं तमाशा मांडत नाही पाण्यात बसून. त्या दोन्ही बेडमधलं मी ते बेड फोडून एका बेडमधून ह्या बेडमधून त्या बेडमध्ये पाणी काढतोय, कारण हे पाणी जर आपण नाही काढलं तर उद्या हा आपल्याला असा प्लॉट बघायला भेटणार नाही. त्यामुळं आपल्याला पाऊस असो किंवा काय ऊन असो या सगळ्याला लढायला लागतं. आणि आमच्या सोबत फक्त कोण म्हणजे आम्ही शेतकरीच आहेत, बाकी आमच्या सोबत कोणच नाही.